नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर. आज मी तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणींची कर्मकथा सांगणारी अतिशय हृदयस्पर्शी अशी कथा सांगणार आहे. या कथेचा आनंद घेण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा आणि या कथेतून तुम्हाला काय बोध झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मनोरंजक कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. एक राजा होता. त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसरीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन कीर्तन पूजापाठ यांत खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु तिची बहीण अमावस्या मात्र तिच्या पूर्णपणे विपरीत होती. ती कधी देवाचं नावही घेत नसे आणि कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या चांगल्या वाईट अशा प्रत्येक कामामध्ये तिचा पाठिंबा असे. परंतु पौर्णिमा मात्र वाईट कामांसाठी वडिलांचा विरोध करीत असे. या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे आणि रागही येत असे. म्हणून तो फक्त अमावस्येचीच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे. पौर्णिमेला मात्र अमावस्येने वापरलेले जुने कपडे घालावे लागत असत, परंतु ती त्याबद्दल काहीच बोलत नसे. पुढे काही दिवसांनी राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिला नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी पण करत असे. परंतु पौर्णिमा मात्र वहिनीला घरकामात मदत करीत असे. देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे. वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राणीने राजाला सांगितले, राजन, आपल्या मुली उपवर झाल्या आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावीत. पौर्णिमा घरकामात हुशार आहे. त्याशिवाय तिला देवांच्या मंदिरात जाणं, भजन कीर्तन करणं, पूजापाठ करणं फार आवडतं. म्हणून तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण कितीही श्रीमंताच्या घरात तिला दिले तरीही ती तिचे भिकारचाळे काही सोडणार नाही आणि आपलीच नाचक्की होईल. त्यापेक्षा ती गरिबाच्या घरात बरोबर जमवून घेईल. श्रीमंतांच्या घरी तिला जम बसवणे अवघड जाईल, म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. पण आपली अमावस्या मात्र मोठ्या घरात शोभून दिसेल. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उच्च आणि रुबाबदार कुळाला शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकामही येत नाही, म्हणून तिला एखाद्या राज्याच्या राजकुमारालाच द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे बोलणे ऐकले आणि तो मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याने त्याच गावातील राजाचा मुलगा निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला त्याने सर्व हकीकत सांगितली. तीही खूप खुश झाली. थोड्याच दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती, पैसा अडका, उंची कपडे, दागदागिने दिले.
परंतु पौर्णिमेला मात्र काही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो ते. इतके दिवस इथे आरामात होतीस, आता सासरी गेलीस की कळेल तुला की नुसतं देवदेव करून काही होत नाही, असे म्हणून राजा राणीने दोघांची पाठवणी केली. एका बाजूला अमावस्या तिच्या सासरी अगदी सुखात ऐश्वर्यात होती. तिच्या हाताखाली 8-10 नोकर होते. तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे. परंतु दुसरीकडे पौर्णिमेच्या घरी मात्र 18 विश्वे दारिद्र्य होते. एका वेळचे जेवण जेवल्यानंतर दुसऱ्या वेळची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे बसे दिवस ढकलत होते. त्यातच 7-8 वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही 2-2 मुले होती. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले. तसाही तिला आईवडिलांचा कसलाही आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेनुसार घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले, परंतु तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा मात्र बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने तिला विचारले की तू आत पूजेला येत नाहीस का? तुझ्या तर सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे, तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असतेस, मग येथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की इतकी मोठी पूजा, तिची तयारी, यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल की बहीण आहे, घरचीच आहे, तर तिला कशाला आमंत्रण द्यायचं, मग आपणही कशाला मानापनाचा विचार करत बसायचं. तसेच देवाचे काम आहे, त्यासाठी गेल्याने आपल्याला कमीपणा थोडीच येणार आहे, असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी पूजेसाठी गेली. अमावस्येने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जासारखे आली आहेस, तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, माझ्या घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने नशिबाला दोष दिला आणि ती भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी वर्ष पूजा केली, आराधना केली, त्याचं हेच फळ का? माझी परिस्थिती कधीच सुधारणार नाही का? अजून किती दिवस मी हे असं दुःख भोगत राहणार आहे? पूजेचे उद्यापन संपले. सर्वांनी प्रसाद खाल्ला. मात्र अमावस्येने पौर्णिमेला प्रसादही दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले प्रसाद न खाताच निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी गेल्यावर मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय बरे सांगावे.
म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही, म्हणून आज मी माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले, पोरी, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे, तुळससुद्धा वाळत आहे. जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातलेस तर खूप चांगले होईल. माझ्याने आता इथून उठवत नाही, म्हणून तुला सांगते पोरी. पौर्णिमेने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून काढले आणि तुळशीला पाणीही टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि ती जाण्यास निघाली. तेव्हा म्हातारीने तिला विचारले, कुठं निघालीस पोरी? पौर्णिमा म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईन. त्यावर म्हातारी तिला म्हणाली की ज्यावेळी तू परत जाण्यासाठी इथून येशील ना, तेव्हा मला नक्की भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली. थोड्याच अंतरावर तिला महादेवांचे मंदिर दिसले. तेथे एक खूप वृद्ध म्हातारा बसला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो चालण्याचा प्रयत्न करीत होता. जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला आंघोळ करायची आहे, तर 2 बादल्या पाणी आणून देशील का? कामाची सवय असल्यामुळे पौर्णिमेने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून 2 बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात जाऊन तिने देवाधिदेव महादेवांनाही स्नान घातले. तिने महादेवांची पूजा केली आणि जाण्यास निघाली. तेव्हा ते वृद्ध बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा हां. तिने बाबांना होकार दिला आणि ती पुढे निघाली. पुढे गेल्यावर तिला कालिका मातेचे मंदिर लागले. तेथे सुद्धा एक स्त्री बसलेली होती. तिने पौर्णिमेला झाडावरील फळे तोडण्यासाठी माझी मदत कर असे सांगितले. पौर्णिमेने झाडावरची सर्व फळे तोडली आणि खाली पडलेला पालापाचोळा झाडून स्वच्छ केला. संपूर्ण परिसर स्वच्छ करून ती पुढे जाण्यास निघाली. तेव्हा त्या स्त्रीनेही तिला सांगितले की तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटूनच जा. पौर्णिमेने तिलाही होकार दिला आणि ती पुढे निघाली. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडेच तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असतानाच तिला तेथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तेथे बसलेली होती. ती म्हातारी दुसरी कोणी नसून साक्षात देवी गंगा होती. पौर्णिमा म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले की आजीबाई, तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? त्यावर म्हातारीने तिला सांगितले, मला या नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात, पण कोणीही नदी स्वच्छ करीत नाहीत. त्यावर पौर्णिमेने म्हटले, इतकेच ना, चला मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी जमा केले. आता नदी अगदी स्वच्छ दिसू लागली.
म्हातारीने पौर्णिमेला विचारले की मुली, तू कोठे जात आहेस? त्यावर तिने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तेथे जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. मग म्हातारीने एक नाव बोलावली. ती नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेटल्याशिवाय जाऊ नकोस हां. पौर्णिमेने तिलाही हो म्हटले आणि नावेत बसून ती आपल्या माहेरी गेली. लाडकी नणंद आलेली पाहून वहिनीला खूप आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी ती घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाच्यांसोबत खूप मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने भाच्यांसाठी फळे आणली होती. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही तिच्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ तर कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली. तेव्हा वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन आपल्या सासरी जाण्यास निघाली. पौर्णिमा जेव्हा नदीच्या काठावर आली तेव्हा ती फुलांची बोट हजर होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. तेथे तिला ती वृद्ध स्त्री भेटली. तिने तिला एक गाठोडे दिले आणि सांगितले की या वस्तू माझ्याकडे ना अशाच पडलेल्या आहेत, आता मी एकटीच आहे, याचे काय करू, म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडं उघड, असं सांगून म्हातारी निघून गेली. ते गाठोडं घेऊन पौर्णिमा पुढे निघाली. पुढे कालिका देवीच्या मंदिराजवळ आल्यावर तिला ती स्त्री भेटली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. मग पौर्णिमेने एक मोठी टोपली घेतली. त्यात तिनेही गाठोडी ठेवली आणि ती टोपली डोक्यावर घेऊन पुढे निघाली. पुढे ती महादेवांच्या मंदिराजवळ आली. महादेवांच्या मंदिराबाहेरच तिला तो म्हातारा बसलेला दिसला. त्यानेही तिला एक मोठे गाठोडे दिले. तेही तिने टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली. तिथून पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी बसलेली दिसली. तिनेही पौर्णिमेला एक गाठोडे दिले. असे 5 गाठोडे घेऊन पौर्णिमा घरी आली. घरी आल्यावर सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. तिने ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडेही होते. नंतर तिने नदीवर भेटलेल्या आजीबाईने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रे, सुंदर सुंदर साड्या होत्या. मोती, पोवळे आणि रत्ने होती. ती खूप खुश झाली. आता तिने तिसरे गाठोडे उघडले. ते कालिका देवीच्या मंदिरातील वृद्धेने दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते आणि सुकामेवा होता. त्यानंतर तिने चौथे गाठोडे उघडले, जे साक्षात महादेवांनी तिला दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडका तर होताच, शिवाय आनंद, सुख आणि समाधानही होते. ते गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर सुख आणि समाधान पसरले. आता तिने शेवटचे म्हणजे पाचवे गाठोडे जे तुळशी मातेने दिले होते ते उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या.
ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती, पैसा अडका, धनधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली आणि घरातील धन वाढतच चालले होते, ते संपतच नव्हते. मग पौर्णिमेनेही एकदा विचार केला की भगवंतांनी आपल्याला इतके भरभरून दिले आहे, सर्व काही दिले आहे, तर आपणही आपल्या घरी त्यांची पूजा मांडावी. इतरांच्या घरी तर आपण पूजेसाठी नेहमीच जातो, मग यावेळी आपण इतरांना पूजेसाठी घरी बोलवावे असा विचार करून तिने खूप मोठ्या पूजेचे आयोजन केले. बहिणीला आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्येलाही बोलावले. अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून अवाक झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना मूठभर रत्ने, मोती, पोळे दिले गेले. अमावस्येला हे पाहून खूपच आश्चर्य झाले. तिने पौर्णिमेला विचारले, हे सर्व काय आहे? तू इतके धन कुठून आणलेस? आजपर्यंत साधी दक्षिणाही तू कोणाला दिली नाहीस आणि आज काय तर प्रसाद आणि भेट म्हणून सर्वांना रत्न माणके वाटत आहेस. यामागे नक्कीच काहीतरी रहस्य दडलेलं आहे. त्यावर पौर्णिमेने सर्व हकीकत आपल्या बहिणीला सांगितली. ती ऐकताच प्रसाद न घेताच अमावस्या तिथून निघाली. तिने विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईन. दुसऱ्याच दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली. तर रस्त्यात तिला तुळशीजवळ तीच म्हातारी दिसली. तिने तिला तुळशी वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घालण्यास सांगितले. त्यावर अमावस्या तिला म्हणाली, ए बाई, मी ही असली कामं करणार नाही. तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत ते? माझे कपडे खराब होतील आणि मला वेळ नाही ही सगळी कामं करायला. चल जा, तूच कर, असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवादिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर तो वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिराचा परिसर झाडायला सांगितले. तर तेथेही तिने असेच उलट उत्तर दिले आणि सांगितले, तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तरी करा. आणि ती तेथून पुढे निघाली. पुढे कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते, म्हणून तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलावली, परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते. त्यातच ती एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला आणि तिचा पाय रक्तबंबाळ झाला. तशीच लंगडत लंगडत ती माहेरी गेली. माहेरी गेल्यावर तिला पाहून तिच्या वहिनीला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्याला खूप रुबाब केला हिने, आता हिचे काही ऐकायचे नाही आपण, असे म्हणून तिने तिच्याकडे लक्षच दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काही नवीन गोडधोड केले नाही. नेहमीसारखा रोजचा स्वयंपाक केला. तो अमावस्येने गुपचूप खाल्ला.
रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी ती घरी जाण्यास निघाली. भाऊ आणि भाच्यानेही अमावस्येच्या येण्याने अजिबात आनंद झालेला नव्हता. तिने वहिनीला सांगितले, अगं इतक्या दिवसांनी माहेरी आली आहे मी, तर घरी परत जाताना मला काहीतरी देशील की नाही? पौर्णिमेला कसे दिले होतेस? त्यावर वहिनीने सांगितले, तुम्हाला तर ओझे उचलता येणार नाही, तेव्हा तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. हे ऐकून अमावस्या खूप आनंदी झाली आणि ती सासरी जायला निघाली. नदीकाठी आल्यावर म्हातारीलाही तिने सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला जसं गाठोडं दिलं तसं मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले की तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे बरे उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले. ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर 5 गाठोडे घेऊन आले. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकोटे होते. महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळशी मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात दगडगोटे होते. हे सर्व पाहून तिला खूप वाईट वाटले आणि तिने कपाळाला हात लावला. तर मित्रमैत्रिणींनो, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणींच्या या कर्मकहाणीमधून आपल्याला अशी शिकवण मिळते की आज आपल्याला कितीही त्रास झाला तरीही धर्माचा आणि सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी मात्र त्याचे गोडच फळ मिळते. याउलट जे आपल्या धनसंपत्तीचा, पैशांचा गर्व करतात, इतरांना त्रास देतात, त्यांच्या नशिबी मात्र शेवटी माती आणि दगडगोटेच असतात. त्यामुळे धर्माची, सत्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्माची साथ कधीच सोडू नका. तर आजची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.